करवीर तालुक्यातील हणमंतवाडी येथे हवेत गोळीबार केल्याप्रकरणी करवीर पोलिसांनी येथील माजी सरपंच संग्राम भापकर याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. एका वृत्तवाहिनीने काल संग्राम हवेत गोळीबार करतानाचा व्हिडिओ प्रसारित केला होता. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. शनिवारी गावातील एका दूध संस्था निवडणुकीत भापकर गटाने विजय मिळवल्यानंतर सोशल मीडियावर हा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र हा व्हिडिओ 2011मधील दसरा उत्सवाच्या सीमोल्लंघनावेळचा असल्याचे समजते आहे. त्याने परवानाधारक 12 बोर रायफलमधून हवेत दोन गोळ्या झाडल्या, मात्र त्याच्या पुंगळ्या पोलिसांकडे जमा केल्या नाहीत. हा गोळीबार करतानाचा व्हिडिओ जुना असला तरी शांतता भंग करण्याच्या उद्देशाने केलेला गोळीबार आणि त्याच्या पुंगळ्या शासनाकडे जमा न करणे या गुन्ह्याखाली संग्राम भापकरवर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद झाला आहे.
दूध संस्थेची निवडणूक झाली, त्या निवडणुकीच्या मिरवणुकीमध्ये त्यांनी फायरिंग केलं असा एक त्याच्यामधून संदर्भ ते येत होता सदर व्हिडिओमधून. परंतु संग्राम भापकर यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने चौकशी करून माहिती घेतली असता त्यांची रायफल ही गेले एक वर्षापासून पोलीस ठाणे येथे लोकसभा निवडणुकीपासून जप्त करण्यात, म्हणजे त्या दरम्यान आणली घेतली होती, ताब्यात घेतली होती, ती त्यांनी परत रिन्यू करून घेतलेली नाही. एक वर्ष झालं ती पोलीस ठाणे येथेच आहे. तर त्यांचा ते माहिती घेतली असता, चौकशी केली असता सदरचा व्हिडिओ हा 20 किंवा 21 सालातील दसऱ्याच्या कालावधीतील त्यांच्या गावातील काय मंदिर वगैरे आहे त्या ठिकाणचा तो आहे. त्यांनी त्या दरम्यान 2 राऊंड फायर त्यांच्या लायसन्स बंदुकीतून केलेले असं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही त्याची चौकशी पण केली आहे, माहिती घेतलेली आहे. परंतु सदरची बाब पोलिसांना आत्ताच निदर्शनास आल्यामुळं आम्ही त्या अनुषंगानं पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून कारवाई केलेली आहे. परंतु सदरचा व्हिडिओ मॉर्फिंग करून याच्या माध्यमातून की जेणेकरून हा प्रकार निवडणुकीतच घडलेला आहे असं दाखवण्याचा प्रकार जो झालेला आहे याची सखोल चौकशी करत आहोत, माहिती घेतलेली आहे, घेत आहोत. तर त्या अनुषंगानं सदरच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करून आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.